उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज बारामती जिल्ह्यात छत्रपती सहकारी कारखान्यांच्या निवडणुकीचे मतदान केले. या प्रसंगी मतदान केंद्रावर हर्षवर्धन पाटील यांची अजित पवारांसोबत भेट झाली. हवामान खात्याने पुढील काळात पावसाचा अंदाज वर्तवला असून बारा ते तेरा जिल्ह्यांमध्ये हाय अलर्ट सांगितले आहे. उन्हाळी पिकांचे नुकसान झाले असून केळीच्या बागांचे देखील नुकसान मोठ्या प्रमाणावर झाले आहे. पुण्याच्या विभागीय आयुक्तांनी जिल्हाधिकाऱ्यांना सूचना द्यायला सांगितल्या, नुकसान भरपाई देण्यासाठी त्यांना सूचना दिल्या, असे अजितदादा पवार यांनी कारखान्याच्या मतदानाच्या वेळेस सांगितले असताना ते म्हणाले, ज्यांच्यामध्ये कारखाना व्यवस्थित चालवायची धमक आहे त्यांनाच मतदान करावे. माझा झंझावाती दौरा नव्हे, शेवटचे दोन दिवस मी प्रचार सभा घेतल्या. मी सभासद आहे. माझे वडील आजोबा सभासद होते. आमच्या परिवाराचे अनेक जण सभासद आहेत. राजकीय दृष्ट्या नाही तर आमच्या आर्थिकदृष्ट्या त्रेपन्न गावातल्या इंदापूर आणि बारामती तालुक्याच्या दृष्टीने हा साखर कारखाना फार महत्त्वाचा आहे. त्यामुळे थोडंसं यावर्षी लक्ष घातलं, असं अजितदादा पवार यांनी यावेळेस सांगितलं आहे. पुढे ते असं म्हणाले, एकतर्फी निवडणूक नव्हती. कुठलीही निवडणूक म्हटलं की आम्ही ती तुल्यबळ आहे अशी समजून लक्ष घालतो. संजय राऊत यांच्याबद्दल विषय निघाला असता अजितदादा पवार म्हणाले, मी यांच्याबद्दल काहीही बोलणार नाही, कारण मी पुस्तक वाचलेलं नाही. मला नरकाचे माहीत नाही, स्वर्गाचे असेल तर मी सांगेन.
व्यवस्थित चालवण्याची धमक आहे त्यांना सर्वांनी मतदान करावं असं आवाहन.
दादा, वळवाचा पाऊस जास्त पडतोय गेले.
वळवाचा पाऊस तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की मधल्या काळामध्ये हवामान खात्याने अंदाज वर्तवलेला होता. बारा का तेरा ह्याच्या जिल्ह्यांच्या मध्ये हाय अलर्ट सांगितलेला होता आणि तशा प्रकारचं एक वातावरण आपल्याकडे झालेलं आहे. उन्हाची मधल्या काळात तीव्रता जास्त होती, ती आता कमी झालेली आहे. पण उन्हाळी पिकं ज्यांची आहेत, विशेषतः कांदा असेल किंवा अशी काही पिकं आहेत, त्याचं नुकसान होतं आहे आणि काही पिकांना म्हणजे ऊसासारख्या पिकाला त्याचा फायदा होतो. काही पिकांना फायदा आहे, काही पिकांना नुकसान आहे. परंतु वादळ आलं आणि त्याच्यात जर उभी पिकाशी झोपली तर केळीच्या बागा असतात किंवा इतर काही पिकं असतात तर ते मात्र अडचणी येतात. मी कालच विभागीय आयुक्त पुण्याच्या माझ्या मीटिंग होत्या खरीप पूर्व हंगामाची, त्याच्यामध्ये मी त्यांना सांगितलं की विभागात तरी सगळीकडं सूचना जिल्हाधिकाऱ्यांना द्या, जर नुकसान झालेलं असेल तर जे काही N D R F S D R एफचे norms आहेत त्या प्रकारे त्यांना नुकसान भरपाई देण्याच्या.
दादा, शेवटच्या चार तीन दिवस आपण छत्रपती कारखान्यामध्ये झंझावती दौरा केला.
शेवटचे तीन दिवस नव्हतो मी, फक्त सोळा तारखेला पंधरा तारखेला दुपारी चार वाजता आलो, त्यावेळेस दोन सभा घेतल्या संध्याकाळच्या आणि पंधरा तारखेला संध्याकाळच्या दोन सभा घेतल्या. नाही, पंधरा तारखेला आलो, पंधराला दोन सभा घेतल्या, सोळाला सांगता सभेला मी येणारच होतो. मी आधीच सांगितलं होतं पृथ्वीराज बापू आणि त्या सगळ्यांना की मी येईन. आणि माझं सुरुवात छत्रपती कारखान्यापासून झाली. मी इथला सभासद आहे, माझे वडील सभासद होते, माझे आजोबा सभासद होते, आमच्या परिवारातले अनेक जण इथले सगळे सभासद होते. त्याच्यामुळं राजकीयदृष्ट्या नाही तर आमच्या आर्थिकदृष्ट्या आमच्या त्रेपन्न गावातल्या पुणे आणि सॉरी इंदापूर आणि बारामती तालुक्याच्या दृष्टीनं कामगारांच्या आणि शेतकऱ्यांच्या हा साखर कारखाना फार महत्त्वाचा आहे आणि त्याच्यामुळं थोडंसं ह्यावेळेस लक्ष घातलं.
दादा, एकतर्फी निवडणूक होणार असं तुम्ही अ, सुरुवातीपासून हे
दादा
नाही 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 एकतर्फी नाही.
जाहीर केलं.
आम्ही नेहमी कुठली निवडणूक म्हटलं तर ती तुल्यबळ आहे असं समजूनच निवडणुकीबद्दल विचार.
दादा संजय राऊत यांचं नरकातलं स्वर्ग.
नाही, मी त्याच्याबद्दल काही बोलणार नाही, मला काही बोलायचं नाही, मी पुस्तक वाचलेलं नाहीये, मला नरकाचं माहिती नाही, स्वर्गाचं असेल तर मी सांगेन.
सोलापूर शहरातील Akkalkot road M I D C भागात सेंट्रल इंडस्ट्री या कारखान्याला भीषण आग लागली असून अग्निशमन दलाने आगीतून आतापर्यंत तिघांना गंभीर अवस्थेत बाहेर काढले आहे. अद्यापही पाच सहा जण कारखान्यात अडकली असल्याची माहिती मिळाली आहे. घटनास्थळी अग्निशमन दलाची मोठी टीम पोहोचली असून पोलिसांचाही मोठा बंदोबस्त तैनात करून यावर नियंत्रण करण्याचे काम चालू आहे. रत्नागिरी जिल्ह्यात मध्यरात्रीपासून अवकाळी पावसाला जोरदार सुरुवात झाल्याने हवामान खात्याने रत्नागिरी जिल्ह्यात येलो अलर्ट जारी केला आहे. पावसाबाबतचा हवामान खात्याचा अंदाज तंतोतंत खरा असून पाणी टंचाईग्रस्त गावांमध्ये या पावसामुळे जलसाठा वाढणार आहे व काही प्रमाणात पाणी टंचाईपासून मुक्तता देखील मिळण्याचे दिसून येत आहे. शेवटच्या टप्प्यातील आंबा पिकाला अवकाळी पावसाचा फटका बसण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मात्र वाढत्या उकाड्याने त्रस्त झालेल्या नागरिकांना थोडा दिलासा मिळालेला दिसून येत आहे.
रत्नागिरीतील जयगड भागातील नांदिवडे येथे आयोजित केलेल्या मातीमधील पुरुष व महिला कबड्डी स्पर्धेला राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांनी उपस्थिती लावली असून यावेळेला मंत्री उदय सामंत म्हणाले, चांगल्या पद्धतीचे खेळाडू नांदिवडेमध्ये देखील पाहायला मिळतात, हे फारच कौतुकास्पद आहे. उद्योगमंत्री उदय सामंत यांनी खेळाडूंची भेट घेऊन त्यांना मार्गदर्शन केले व पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देखील दिल्या.
गेले पाच सहा दिवस या स्पर्धेला येण्यासाठी बाबूशेठ मला आग्रह करत होते. आता बोलायच्या अगोदर कशाला, आणि त्यांचा आग्रह मला मोडवला नाही म्हणून या कार्यक्रमासाठी मी उपस्थित आहे. बाबूशेठ पाटील या संपूर्ण परिसरामध्ये जे सामाजिक काम करतात त्याच्यातला एक भाग आहे आणि माझे सहकारी म्हणून काम करत असताना अनेक समाजोपयोगी कार्यक्रम त्यांनी या परिसरामध्ये राबवलेले आहेत. आज कबड्डीची स्पर्धा आंतरराष्ट्रीय दर्जावर देखील जाऊन पोहोचलेली आहे आणि त्याच्यामध्ये प्रो कबड्डी सारखा एक चांगला प्रकार या कबड्डीमध्ये आला आहे. आज योगायोग असा आहे की आजच रत्नागिरी जिल्हा कबड्डी असोसिएशनची एक बैठक होती आणि या बैठकीमध्ये पंचांपासून खेळाडूंपर्यंत अनेक चांगले निर्णय आम्ही आज आजच्या बैठकीमध्ये घेतले. त्याच्यामध्ये राज्यस्तरीय पंचांचं शिबिर जे आहे ते पुढच्या महिन्यामध्ये रत्नागिरीमध्ये होत आहे. आपल्याकडचे जिल्ह्यातले जे एकशे एकसष्ट पंच आहेत त्यांना देखील त्या शिबिरामध्ये आपण सामील करतोय. आपले खेळाडू जे आहेत त्यांना तंदुरुस्त कसं राहावं यासाठी जवळजवळ आपल्या जिल्ह्यातल्या दोन हजार कबड्डीच्या प्लेयर्सना आपण प्रशिक्षण देणार आहोत. आणि म्हणून मला बाबू शेठना मनापासून धन्यवाद दिले पाहिजेत. हा जो रांगडा खेळ आहे हा अतिशय चांगल्या पद्धतीनं मातीत खेळला जातो आणि या मातीमध्ये ही कबड्डीची स्पर्धा आपण घेतली त्याबद्दल तुमचं मनापासून कौतुक आहे. पण खेळाडूंना देखील मला एक विनंती करायची आहे. आपण एक आठ पंधरा दिवसापूर्वीचा एक व्हिडिओ सगळ्यांनी युट्यूबवर बघितला असेल. फायनलच्या मॅचमध्ये पंचांचं न पटल्यामुळं पंचांबरोबर तर मारामारी झालीच, पण दोन्ही टीमनी आपापसामध्ये देखील मारामारी केली. पंचांच्या देखील साक्षीने मी सांगतो, आज मी कडक निर्णय घेतलेला आहे. त्याच्यामध्ये चार प्लेयर हे प्रो कबड्डीचे आहेत. मी त्यांना आजच नोटीस दिली की त्यांच्यावर तीन वर्ष बंदी का घालण्यात येऊ नये. त्याच्यामुळे खेळाडूंना देखील एक विनंती करायची आहे की हा खेळ आंतरराष्ट्रीय दर्जाचा खेळ आहे. या खेळातनं तुम्ही कुठच्या संघामध्ये खेळता त्याच्यापेक्षा भविष्यामध्ये तुम्ही जिल्ह्याचं नेतृत्व करावं, राज्याचं नेतृत्व करावं, देशाचं नेतृत्व करावं, ही माझ्यासारख्याची प्रामाणिक भावना आहे. आणि म्हणून अशा पद्धतीनं खेळ खेळून दादागिरी करायची असेल तर मला असं वाटतं की वेगळे अजून क्षेत्र आहेत, पण आज मी ह्या संघाकडे बघितल्यानंतर बाबू शेठला सांगितलं किंवा ह्या संघाकडे बघितल्यानंतर सांगितलं की अशा पद्धतीनं चांगल्या पद्धतीचे प्लेयर्स जे आज आपल्याला टीव्हीवर बघायला मिळतात ते या रांगड्या खेळाला नांदिवड्यामध्ये देखील बघायला मिळत आहेत, हे आपल्या सगळ्यांचं मनापासून कौतुक आहे. आणि खेळाडूंनी देखील स्वतः खेळाडू वृत्ती आपल्यामध्ये वाढवली पाहिजे. एखादा प्रसंग आपल्या विरोधामध्ये जर गेला तर त्याच्यामध्ये दादागिरी करण्यामध्ये काही अडचण नाही, म्हणजे दादागिरी करण्यामध्ये काही अर्थ नाही, त्याच्यामध्ये आपल्याला अडचणी निर्माण होऊ शकतात. पत्रकारांना माहिती असेल की राज्याच्या स्तरावर कुस्ती स्पर्धा होती आणि कुस्ती स्पर्धेमध्ये अशीच मारामारी झाली. मारामारी करणाऱ्या त्या पैलवानाचं करिअर तीन वर्षासाठी बाद झालं. आपण खेळाडू म्हणून जर खेळणार असू तर बाबू शेठने ज्या स्पर्धा या ठिकाणी आयोजित केल्या आहेत त्या खेळत असताना आपण खेळाडू वृत्तीने खेळलं पाहिजे. आज माझ्याकडे एकशे एकसष्ट की एकशे बासष्ट पंच हे सगळे पंच जे आहेत ते असोसिएशनने पाठवलेले पंच आहेत. हे देखील कबड्डी खेळले म्हणून इथं पंच झाले, बरोबर? तुम्ही कबड्डी खेळले ना सगळे, आणि ते कसे कबड्डी खेळले हे त्यांना जर विचारलं तर आता अनेक सुविधा त्यांना तुम्हाला मिळतात.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने प्रति महापालिका सभागृह भांडूप येथे आयोजित करण्यात आले असून यावेळी प्रति महापौर पद ज्येष्ठ पत्रकार तुळशीदास भोईटे भूषवणार असून विविध सामाजिक संस्थांचे कार्यकर्ते यावेळेस उपस्थित होते. याप्रसंगी वेगळ्या वेगळ्या प्रश्नांवर चर्चा केली असता यात प्रामुख्याने पाण्याचा प्रश्न उपस्थित केला असल्याचे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे संदीप देशपांडे यांनी सांगितले आहे.
आज आपण बघितलं तर दोन महत्त्वाचे विषय घेतलेले, एक पाण्याच्या संदर्भातला आणि एक फेरीवाला धोरणाच्या संदर्भातला. त्या दोन्ही मुद्द्यांवर सभागृहामध्ये अतिशय सकारात्मक अशी चर्चा झाली आणि मला तर वाटतं पाणी गळती, टँकर माफिया, नंतर पाण्याचं नियोजन, त्यानंतर रेन वॉटर हार्वेस्टिंग याच्यासारखे महत्त्वाचे मुद्दे याच्यावर चर्चा या सभागृहात आज पाण्याच्या संदर्भात झाली. तसंच फेरीवालाच्या धोरणाच्या मुद्द्याच्या संदर्भात ज्या पद्धतीने बेशिस्तपणे फेरीवाले वागतात किंवा त्यांचं जे त्यांना जे लायसन द्यायचं जे धोरण आहे त्याच्यामध्ये असलेल्या त्रुटी, त्याचप्रमाणे इथल्या स्थानिक भूमिपुत्रांना या फेरीवाला धोरणाच्या माध्यमातून रोजगार मिळाला पाहिजे, या सगळ्या मुद्द्यांवर अतिशय चांगल्या प्रकारची चर्चा झाली. आणि सन्माननीय आजचे प्रतिमहापौर श्री तुळशीदास भोईटे सर यांनी सुद्धा अतिशय उत्कृष्टपणे आजचं हे सभागृह त्यांनी चालवलं.
नक्कीच निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती सर्व मनसे पदाधिकाऱ्यांकडे अशी रंगीत तालीम म्हणता अशी ती करून घेण्यात येते.
नाही, निश्चितपणे असं आहे की आणि गेले महत्त्वाची गोष्ट आहे की तीन वर्ष आज महानगरपालिका नाही आणि प्रशासनाचा मनमानी कारभार चाललेला आहे, याला कुठेतरी चाप बसावा या दृष्टिकोनातून आम्ही हे करतोय आणि रंगीत तालीम तर आहेच.
पुढच्या वेळी जर प्रति
पुढच्या वेळेला आम्ही आपण बघितलं असेल तर पहिलं आपण मुंबई शहरात भरवलं, आज मुंबई पूर्व उपनगरात भरवलं, पुढच्या वेळचं हे मुंबई पश्चिम उपनगरात.
पाणी प्रश्न असेल किंवा फेरीवाला धोरण असेल, या दोन महत्त्वाच्या मुद्द्यांवर विशेष चर्चा झाली. या संदर्भात आयुक्तांकडे कशा प्रकारची मागणी केली जाईल, त्याची दखल घेतली जाईल का?
निश्चितपणे मागच्या वेळेचं मागच्या वेळेचं सुद्धा आम्ही मिनिट्स आयुक्तांना दिलेले आहेत आणि ह्या वेळचे सुद्धा मिनिट्स आम्ही आयुक्तांना देऊ.
आयुक्त दखल घेतील का?
घ्यावी लागेल. शेवट आज हे जे इथे प्रतिनिधी बोलतायत ते काय त्यांचं म्हणणं मांडत नाही, हे मुंबईकरांचं म्हणणं मांडतात.
दखल जर नाही घेतली तर पुढची भूमिका काय?
मग आम्ही आहोत आणि ते आहे.
वंचित बहुजन आघाडीच्या युवा नेत्या सुजाता आंबेडकर यांनी सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर टीका केल्यानंतर याला भूषण गवई यांचे बंधू व रिपाई गटाचे नेते डॉक्टर राजेंद्र गवई यांनी प्रत्युत्तर दिले आहे. प्रकाश आंबेडकर यांनी नेहमी यांचा रासू गवई यांना विरोधच केला असून सुजाता आंबेडकर ह्या भूषण गवई यांचा विरोधच करत असतात असे यावेळेस त्यांनी सांगितले. दोन हजार एकोणीस व दोन हजार चोवीस या निवडणुकीत प्रकाश आंबेडकरांची लोकप्रियता संपत चालली असून त्यामुळेच आंबेडकर पिता पुत्राला दुर्लक्ष करा अशी टीका राजेंद्र गवई यांनी सुजाता आंबेडकर यांच्यावर केली आहे.
आदरणीय बाळासाहेब प्रकाश आंबेडकर यांनी नेहमी दादासाहेब रासू गवई यांचा विरोध केला. आता सुजात आंबेडकर हे आदरणीय सरन्यायाधीश भूषणजी गवई यांचा विरोध करीत आहे. जे लोक बौद्ध समाजाचे एक आमदार सुद्धा निवडून आणू शकले नाही, त्यांना त्यांच्या विरोधकाचा मुलगा सरन्यायाधीश झाल्याचं दुःख राहीलच. तेव्हा या बाप लेकाला दुःख होण्याचं नवल मला वाटत नाही. दुःख दुसरं या गोष्टीचं सुद्धा आहे की दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुका आणि दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुका यामध्ये या बाप लेकांची जी लोकप्रियता आहे ती पूर्णपणे संपत आलेली आहे. त्याच्यामुळे हे फ्रस्ट्रेशनमध्ये बोललेलं आहे. मी स्वतः एम बी बी एस आहे, पोस्ट ग्रॅज्युएशन ग्रॅज्युएशन केलेलं आहे, त्याच्यामुळे मला सायकोलॉजीचा अभ्यास आहे. तर फ्रस्ट्रेशनमुळे हे सगळं घडत आहे. आज देशामध्ये अतिशय चांगलं वातावरण आहे, आनंदाचं वातावरण आहे. रामदासजी आठवले यांचा फोन आला, त्यांना सत्कार घ्यायचा आहे. कवाडे साहेबांचा फोन आला, सुरेखाताई कुंभारे यांचा फोन आला. आता प्रोटोकॉलमध्ये बसते नाही बसत, सत्कार घेता येईल का? परंतु गट तट सोडून सगळीकडे आनंदाचं वातावरण आहे. इतकंच नव्हे तर पंजाबमध्ये, ज्या पंजाबमध्ये भीमराव यशवंतराव आंबेडकर यांना नुकताच झालेल्या लोकसभेच्या निवडणुकामध्ये काहीतरी नऊशे हजार मतं भेटले, त्या पंजाबमध्ये सुद्धा आनंदाचं वातावरण आहे. त्याच्यामुळे मी मी सहसा कोणत्याही रिपब्लिकन नेत्यावरती बोलत नसतो, परंतु बोललं तरी चुकीचं आणि नाही बोललं तरी चुकीचं. तेव्हा या बापलेकांना दुर्लक्षित करा, सोडून द्या. सगळीकडे आनंदाचं वातावरण आहे आणि यांनी कोणाला सोडलं नाही. रामदासजी आठवले यांना सोडलं नाही, कवाडे साहेबांना सोडलं नाही, आदरणीय माईसाहेब सविता आंबेडकर यांना सोडलं नाही, मुकुंदराव आंबेडकर यांच्या वारसांना सोडलं नाही. यांना कोणीच यांनी यांनी सर्वांवरतीच टीका केलेली आहे. त्यावेळे त्यामुळे सगळ्यांनी या आनंदाच्या वातावरणामध्ये आपलं आनंदी राहावं आणि यांना दुर्लक्षित करावं. जय भीम.
गडचिरोली येथे शासकीय विश्रामगृहात आयोजित केलेल्या Patrakar Parishad बोलताना काँग्रेस विधिमंडळ पक्ष नेते आणि आमदार विजय वडेट्टीवार यांनी सांगितले, शेतकऱ्यांना त्यांचा जमिनीचा मोबदला किमान एक कोटी रुपये मिळालाच पाहिजे. यासाठी शेतकऱ्यांमध्ये जनजागृती करणे ही माझी भूमिका असून मी सदैव शेतकऱ्यांच्या बाजूने उभा आहे, असे म्हणत पुढे ते असेही म्हणाले, जिल्ह्याच्या विकासासाठी काँग्रेस पक्ष कधीच विरोध करत नाही, परंतु सध्याच्या त्रिमूर्ती सरकारकडून केवळ कमिशन खाण्याचे राजकारण सुरू आहे. विकासाच्या नावाखाली सामान्य जनतेची फसवणूक केली जात आहे. वडेट्टीवार यांनी शेतकऱ्यांचे प्रश्न, जिल्ह्याच्या विकासाच्या संधी तसेच शासनाच्या हलगर्जी कारभारावर तीव्र शब्दात भाष्य व्यक्त केले आहे.
तर उपस्थित सर्वांची नावं झाली घेतली आहेत, खासदार साहेब आणि आमदार साहेब. खरं तर एक महत्त्वाच्या विषयासाठी आजची ही Patrakar Parishad आम्ही आयोजित केली आहे. यामध्ये गडचिरोली जिल्ह्यामध्ये औद्योगिक क्रांतीच्या नावावर जिल्ह्यातील खनिजांची लूट ही होतच आहे, त्यातून सत्ताधाऱ्यांचे खिसे प्रचंड प्रमाणात भरले जात आहेत. त्या लुटीचे हिस्सेदार सत्तेतील सर्व तीनही पक्षाचे नेते प्रमुख आहेत. मुख्यत्वे करून दोन विषयावर मी लक्ष केंद्रित करणार आहे. एक, जे एस डब्ल्यूचा मोठा मोठी इंडस्ट्री वडसा तालुक्यामध्ये सात हजार दोन हजार एकशे अठ्ठावीस हेक्टरवर या खाजगी जमीन आणि सरकारी जमीन एकशे चौऱ्याहत्तर हेक्टर अशी एकूण तेवीसशे तीन हेक्टरवर तो जिंदाल जे एस डब्ल्यूचा कारखाना तिथे प्रस्तावित आहे आणि सेक्शन सिक्स हा सुरू केलेला आहे. त्याची माहिती ज्या वेळेस मी घेतली त्यावेळेस या सात हजार म्हणजे तेवीसशे म्हणजे जवळपास आठ हजार हेक्टर एकर ही जागा असणार, आठ साडेआठ हजार, तेवीसशे म्हणजे दोन हजार हेक्टर म्हणजे चार आणि पाच आणि तीनशे सहा हजार जवळपास. मुळात ही जागा घेताना वडसा तालुक्यातील कोंढाळा गावाची आठशे एक्क्याऐंशी हेक्टर जागा या ठिकाणी घेतली जाणार आहे. कोंढाळा, कुरुडची तीनशे पंच्याहत्तर हेक्टर, वडसा एकशे तीन हेक्टर, नैनपूर चारशे चौवेचाळीस हेक्टर, अगदी तुळशीची थोडी आहे पाच हेक्टर सहा हेक्टर, वडेगाव नावाचं गाव आहे दोनशे एकोणसत्तर हेक्टर आणि कोकडी आणि शिवराजपूर या गावातील थोडी जमीन आहे दहा बारा पंधरा हेक्टर वीस हेक्टर चाळीस हेक्टर अशी जमीन आहे. मुळात ह्या जमिनी घेण्यासाठी किंवा इंडस्ट्री कुठे उभी होते त्याला आमचा अजिबात विरोध आहे, औद्योगिक आलंच पाहिजे औद्योगिक, पण ही जमीन घेत असताना ही जवळपास आठ गावं पूर्ण बाधित होणार आणि या आठ गावातील तीन गावांना चार गावांना पुनर्वसन करावं लागणार आहे, त्यांची संपूर्ण जमीन जाईल. म्हणजे या सात हजार हे जरी आत्ता एवढी जमीन दिसत असली तरी एकूण एम I D C ही नऊ हजार हेक्टरची असेल असं त्यांचं प्राथमिक त्यांनी माझ्या अधिकाऱ्याबरोबर मी चर्चा केल्यानंतर त्यांनी सांगितलेलं आहे. आणि त्यांनी जे या जमिनीचं मूल्यमापन केलेलं आहे ते असं आहे की कोंढाळ्याला सहा लाख दोन हजार प्रति हेक्टर येतो, कुरुडला सात लाख चौसष्ट हजार प्रति हेक्टर, वर्षाला सत्तावीस लाख रुपये हेक्टर वगैरे आहे वडसा, वडसा आणि नैनपूर सत्तावीस लाख रुपये हेक्टर हे शहराला लागून असलेले गाव आहे. अख्ख्या शहराच्या लागून असलेली जमीन त्यामध्ये जाणार आहे, त्याचा नकाशा मी तुम्हाला सगळ्यांना दाखवतो. आणि वडेगाव वगैरे ती सतरा आणि कोकणीची जमीन सहा लाख रुपये हेक्टर.
महाराष्ट्रातील दहावीच्या निकालानंतर अकरावीच्या प्रवेशासाठी ऑनलाईन नोंदणी एकोणीस मे पासून सुरू होत असून शासनाने ही प्रक्रिया ऑनलाईन केली आहे, ज्यात अकरावीच्या प्रवेशासाठी शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये ही ऑनलाईन प्रक्रिया राबवली जात आहे.
गेल्या आठवड्यात दहावीचा निकाल जाहीर झाला असून लाखो विद्यार्थ्यांनी सुटकेचा निश्वास टाकला आहे. दहावीच्या परीक्षेसाठी लाखो विद्यार्थी बसले होते. राज्याचा एकूण निकाल चौऱ्याण्णव टक्के लागला असून आयुष्यातला महत्त्वाच्या टप्प्यांपैकी एक असलेल्या दहावीच्या निकालांचा टप्पा आता अकरावीच्या प्रवेशाची लगबग सुरू करत आहे. येत्या सोमवारपासून म्हणजेच एकोणवीस मे पासून इयत्ता अकरावीसाठी ऑनलाईन प्रवेशाची प्रक्रिया सुरू होणार आहे. खासदार संजय राऊत यांच्या नरकातला स्वर्ग या पुस्तकाचे मुंबईत मोठ्या थाटामाटात प्रकाशन झाले असून या प्रकाशन सोहळ्याला खासदार शरद पवार यांनी हजेरी लावली. संजय राऊत यांनी त्यांच्या पुस्तकात तुरुंगातील आठवणी तसेच सरकारने सूडभावनेपोटी कशी कारवाई केली याबाबत सविस्तर सांगितले आहे. हेच औचित्य साधून शरद पवार यांनी पी ए एम एल कायद्यात दुरुस्ती करण्याची गरज असल्याची अपेक्षा व्यक्त केली आहे. या कायद्यातील तरतुदीमुळे सत्ताधारी पक्षाला एखाद्याला उद्ध्वस्त करण्याची शक्ती प्राप्त झाली असून त्यामुळे या दुरुस्ती करणे गरजेचे आहे, असे शरद पवार यावेळेस म्हणाले. अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत, नवा विचार.